नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला काय करतो, तुमच्या स्क्रीनवरती एक व्हिडिओ प्ले करतो. तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर मग मी त्याच्यावरती तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो, कारण की त्या व्हिडिओ बघितल्याच्या नंतरच मला त्याच्यावरती बोलता येईल. व्हिडिओ बघ तुम्ही पूर्ण बघा आणि नंतर मग मी त्याच्यावरती तुम्हाला सविस्तर त्याचं प्रकरण काय होतं, कशामुळे झालं होतं, काय सविस्तर त्या प्रकरण कशाच्या संदर्भात होतं याची माहिती तुम्हाला सांगतो. तुमच्या स्क्रीनवरती तुम्ही अगोदर व्हिडिओ बघा, व्हिडिओ काय आहे तर तो तुमच्या स्क्रीनवरती दिसतोय.
अंदर आ जाओ, धमकी दे रहे हैं क्या मेरे को? ठोका पिंदा करनी चाहते हैं अंदर। ये तो नरेंद्र सिंह जी, दूसरी बात इनकी वर्दी का है, ऑन ड्यूटी हो गई, इनकी वर्दी नहीं है।
तुम कौन होते वर्दी पूछने वाले?
मैं नागरिक होने के नाते मेरे पास अधिकार है इनको पूछने का। ऑन ड्यूटी हो गई, इनके पास है ही नहीं, वर्दी नहीं है, और ऊपर से बयान और ले रहे हैं बिना वर्दी के।
किसका तेरा खोपड़ा खराब है क्या?
तमीज से बात करो सर, पहले तो आप
मैं तमीज दो मिनट में सिखा दूंगा तेरे को।
कैसे क्या सिखा दोगे? पहले तो आप तमीज से बात करो सर,
तू पूछेगा वर्दी कौन पहनेगा, नहीं पूछेगा।
पहले तमीज से बात करो, तू तड़ाके से बात मत करो मेरे से।
बेटो अंदर लो, अंदर लो, एक सौ मान करो।
अरे
ज्यादा जोश आ गया।
सुनो मेरी बात सुनो, मेरी बात सुनो।
चलिए बात, चलिए बात।
और आप आरोपी अरेस्ट नहीं कर रहे हो, मेरे ऊपर हाथ उठा रहे हो ऊपर से सर, मेरे ऊपर हाथ उठा रहे हो आप। एक सौ कम का क्या कर दिया मैंने? मैंने ओनली इतना पूछा है,
अरे बकवास मत कर तू, बकवास मत कर, बात चली, आप चलिए बात।
मैंने क्या बोला? ये मारपीट करना चाह रहे हो सर मेरे साथ।
किसके किसके?
सर बात है, हाँ
अरे ओ कौन वीडियो बनाएगा यार थाने में? दिमाग खराब है क्या वीडियो बनाएगा?
गलत कर रहे हो ना आप?
तो ये कैसे किस टाइप से बात कर रहा है?
क्या मैंने क्या बोला आपको?
मैं ये कह रहा हूँ किसके आप पहनाओगे किसको ड्रेस बनाएगा?
ये इनकी हमें अधिकार है,
आप कौन होते पूछने वाले? आप मेरे पास सुनो, मैं आप मेरे पास आके मैंने आपको सारी चीज बता दी, फिर वापस आके पैसा लगा बोलता थाने में।
कर दी कर दी सर, आपसे बहस करी नहीं मैंने। मैंने इनको पूछा इनकी वर्दी कहाँ है, मैंने पूछ नहीं सकते, अधिकार नहीं हम।
तुम कौन होते हो पूछने वाले वर्दी का? नहीं पूछ, कोई अधिकार नहीं तुम्हारे को।
और आप एक सौ इक्यावन में डाल दोगे झूठा ही मेरे को।
तुम्ही आता हा संपूर्ण व्हिडिओ बघितला. बघा, हा व्हिडिओ कशाच्या संदर्भात आहे तुम्ही आता त्या व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर तुम्हाला कळलं असेल की एक वकील साहेब पोलीस स्टेशनला गेले होते. त्या पोलीस स्टेशनमध्ये वकिलामध्ये आणि त्या पोलीस स्टेशन मधले जे पी आय आहे त्याच्या संदर्भामध्ये जे काही प्रकरण घडलं त्याचा तो व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. हे प्रकरण काय होतं, हे प्रकरण जेव्हा चिघळलं त्यानंतर हे जे police station आहे, हा प्रकर हे प्रकरण आहे राजस्थान मधलं जोधपूर या ठिकाणचं. त्या ठिकाणी एक महिला होती, त्या महिलेवरती काय झालं होतं, बलात्काराचा गुन्हा तिनं दाखल करायचा दाखल केला होता आणि त्या महिलेला स्टेटमेंट द्यायचं होतं, पोलीस स्टेशनला जबाब द्यायचा होता. परंतु पोलीस स्टेशनवाले काय दहा दिवसापासून त्या महिलेला घुमवत होते की आज उद्या घेऊ आणि तिचं स्टेटमेंट घेत नव्हते. त्याच्यानंतर त्या महिलेनं काय केलं की तिच्यावरती बलात्कार झाला होता, ती विक्टीम होती त्याच्यामधली, जी जी काही पीडिता होती तिनं वकील साहेबांशी संपर्क साधला आणि स्वतः वकील साहेबाला घेऊन ती या पोलीस स्टेशनमध्ये गेली. पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्या नंतर त्या व्हिडिओमध्ये काय काय घडलेलं आहे ते तुम्ही बघितलेलं आहे. जेव्हा ज्या जेव्हा वकील साहेब त्या पोलीस स्टेशनमध्ये गेले, त्यांनी ज्यावेळेस स्टेटमेंट घेणार, अगोदर तर तो स्टेटमेंट घेणारा S H O S H O जो काही स्टेशन ऑफिसर आहे त्यांनी वकील साहेबासोबत बहीस घातली. त्याच्यानंतर त्याची तक्रार करण्यासाठी, कारण की जो स्टेटमेंट घेणार होता त्यांनी कुठल्या प्रकारचा ड्रेस कोड वगैरे ड्रेस घालून त्या ठिकाणी बसलेला नव्हता, त्याची तक्रार करण्यासाठी वकील साहेब त्यांच्या पोलीस स्टेशनच्या पी I कडे गेले. पी I कडे गेल्याच्या नंतर जे काही तुम्हाला स्क्रीनवरती तो पोलीसवाला दिसतोय तो आहे त्यांचा पी I. त्या पी I ची बोलण्याची पद्धत किती चुकीची होती, ज्या पद्धतीनं कायदेशीर जर एक प्रकरण एका वकिलासोबत जर एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये जर अशा पद्धतीनं जर व्यवहार केला जात असेल तर सर्वसामान्य लोकांसोबत पोलीस स्टेशनला गेल्यावरती काय परिस्थिती असेल. हे जरी प्रकरण या ठिकाणी वकील साहेब असल्यामुळे त्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात वाद निर्माण झाला. वकील संघाने संपूर्ण याच्यात हायकोर्ट पर्यंत हे प्रकरण गेलं आणि शेवटी काय झालेलं आहे, शेवटी हायकोर्टना कमिशनर जो काही त्यांचा कमिशनर आहे, कमिशनरला हायकोर्टामध्ये बोलवलं आणि हायकोर्टना स्पष्ट सांगितलं की पूर्णची पूर्ण पोलीस स्टेशन सस्पेंड करा इमिडिएट इफेक्ट ना. आणि त्याच्यानंतर कमिशनरना पूर्णची पूर्ण पोलीस स्टेशनला जो काही दबंग पोलीसवाला होता तो जो सांगत होता की तुझी एका एका मिनिटामध्ये तुझी वकिली काढून टाकील, तुला जास्त समजायला लागलं का, ही जी आहे ना त्या एका प्रकरणामुळे त्याला आता घरी बसायची वेळ आलेली. त्यालाच नाही तर पूर्ण पोलीस स्टेशनमध्ये जेवढे काही पोलीसवाले होते त्या सगळ्यांना घरी बसायची वेळ आलेली आहे, सगळ्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. याचं कारण बघा. दुसरी गोष्ट बघा, त्याच्यामध्ये एक गोष्ट ऑब्झर्व करा, पोलीसवाल्यांनी पोलीस स्टेशनमध्ये बसताना पूर्ण त्याच्या ड्रेस कोड मध्ये बसायला पाहिजे, हा कायदेशीर प्रश्न त्यांनी विचारला होता. दुसरी गोष्ट, वकील साहेब त्या ठिकाणी कुठल्या आरोपीसाठी गेलेले नव्हते. वकील जे होते ते एका पीडितीचा स्टेटमेंट त्या ठिकाणी रेकॉर्ड करण्यासाठी त्या ठिकाणी तिच्यासोबत गेले होते, म्हणजे चांगलंच काम करण्यासाठी गेले होते. परंतु ज्या पद्धतीनं पोलीस स्टेशनचा जो पी I होता, ज्या पद्धतीनं त्यांनी भाषा वापरली आणि वकिलाला सांगितलं की याला एकशे एकावन्न मध्ये आतमध्ये टाका. आता तो एक पोलीस स्टेशनचा पी I होता, त्या पोलीस स्टेशनच्या पी I ला हे सुद्धा माहिती नाहीये की एकशे एक्कावन्न सीआरपीसी ची कलम ही दोन हजार चोवीस जुलै दोन हजार चोवीस मध्ये रद्द करण्यात आलेली आहे. अशी कुठलीही कलम आज रोजी अस्तित्वात नाहीये, कारण की सीआरपीसी कायदा हा रद्द करण्यात आलेला आहे आणि त्याच्या ठिकाणी बीएनएसएस कायदा आणलेला आहे. जी एकशे एक्कावन्नच्या संदर्भामध्ये जो पी I सांगतो की याला आत करा, ती प्रिव्हेंटिव्ह वापरायची कलम होती की ज्या ठिकाणी एखाद्याकडून दखलपात्र गुन्हा होण्याची शक्यता जर असेल तर अशा व्यक्तीला त्या ठिकाणी पोलीस ताब्यात घेऊ शकतात. परंतु या ठिकाणी त्या कलमाचा वापर करण्याचा कुठलाही उद्देश साध्य होत नव्हता, कारण की वकील साहेब कुठल्या पद्धतीनं तिथं कुठलाही कॉग्निजिबल किंवा दखलपात्र गुन्हा करण्याच्या तयारीत नव्हते. ते कायदेशीरच प्रश्न त्या ठिकाणी विचारत होते. तरी पण बेकायदेशीररित्या स्वतः एक दबंगगिरीच्या अंदाजामध्ये पोलिसांनी त्या ठिकाणी त्याची भाषा वापरली आणि याला एकशे एकावन्न मध्ये आत टाका अशा पद्धतीनं बोलल्याच्या नंतर हा व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाला, ज्या ठिकाणी हायकोर्टमध्ये प्रकरण गेलं, हायकोर्टनं स्वतः याच्यामध्ये कॉग्निझन्स घेतला, कमिशनरला बोलवलं आणि कमिशनरनं ही गोष्ट मान्य केली हायकोर्टमध्ये की आमच्या पोलिसाकडून अशा अशा पद्धतीची चुकी झालेली. त्यानंतर हायकोर्टनं स्पष्ट सांगितलं की पूर्णची पूर्ण पोलीस स्टेशन जे काही दोषी असेल या सगळ्यांना सस्पेंड करा. आणि शेवटी त्या पोलीस स्टेशनमध्ये जे काही पोलीस पोलिसांनी जी काही भाषा वापरली, जे काही वर्तन केलं, ते सगळे पोलीस स्टेशनमध्ये सगळे पोलीस लोकांना सस्पेंड करण्यात आलेले आहे. सांगण्याचा उद्देश हा एवढाच आहे की जर तुम्हाला कायदा माहित असेल तर तुम्ही कोणासोबतही खेटू शकता, तो समोरचा केवढाही बादशाह असला तरीही काही फरक पडत नाही. जर त्या ठिकाणी जर सर्वसामान्य व्यक्ती जर असता, जर वकील साहेबाच्या ठिकाणी सर्वसामान्य व्यक्ती असता, त्याला जर मारलं जरी असतं ना तरी तो व्यक्ती त्यांचं काही करू शकला नसता, कारण की त्याला कायद्याचं तेवढं ज्ञान नाही. वकील साहेबाकडे कायद्याचं ज्ञान होतं आणि वकील संघाची ताकद त्यांच्या मागं, बार काउन्सिल जी काही राजस्थान हायकोर्टची बार काउन्सिल होती, हे सगळं त्याच्या मागे उभं राहिले आणि शेवटी पूर्ण पोलीस स्टेशनला सस्पेंड करावा लागलं, कारण की कायदा कायद्याच्या पुढे कोणीही नाही. त्याच्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगतो की कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. आणि ही परिस्थिती फक्त जोधपूर किंवा राजस्थानच्या पोलीस स्टेशनच्या मर्यादित विषय नाहीये, पूर्ण भारतामध्ये पोलीस लोक जी काही दबंगिरी दाखवतात गोरगरिबांवरती, ज्यांना काही कळत नाही पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर जी काही त्यांची भाषा आहे ना, ती भाषा या पोलिसांच्या तोंडून तुम्हाला प्रत्यक्ष व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटलेली. परंतु प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये अशा पद्धतीचा वापर होतोय, अशा पद्धतीचं लोकांना टॉर्चर केलं जातंय. मुळामध्ये पोलीस लोक तुमचे नोकर आहे, तुम्ही त्यांचे मालक आहे, पण ते तुम्हाला नोकरासारखं वागवत आहेत आणि ते मालकासारखं मालकासारखं राहतात. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की पोलीस तुमचे नोकर आहेत. दुसरी गोष्ट, अशा पद्धतीने अशा गोष्टी घडतायत म्हणून सुप्रीम कोर्टानं बऱ्याचशा जजमेंटमध्ये पूर्ण पोलीस स्टेशनला, भारतामध्ये पूर्ण पोलीस स्टेशनमध्ये प्रत्येक कोण्या ना कोण्यामध्ये सीसीटीव्ही बसवण्यासाठी आदेश केलेले आहे, परंतु त्याचं सुद्धा अद्यापर्यंत पालन झालेलं नाही. बऱ्याचशा ठिकाणी सीसीटीव्ही आहेत, परंतु ज्या ठिकाणी काळे धंदे करायचे त्या ठिकाणी सीसीटीव्ही कव्हरेज कुठेही दिलेलं नाही. अशी परिस्थिती भारतामध्ये बऱ्याचशा पोलीस स्टेशनमध्ये. परंतु या ठिकाणी जो काही पोलिसांचा जो काही माज दाखवला पोलिसांनी याला सर्वसामान्य त्या महिलेच्या बाबतीमध्ये आणि वकील साहेबांच्या बाबतीमध्ये, शेवटी त्याला त्यांची नोकरी गमवावी लागली आणि सस्पेंड व्हावं लागलं. पूर्ण पोलीस स्टेशन त्या ठिकाणी सस्पेंड करण्यात आलेलं आहे. हेच व्हिडिओ हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. त्याच्यामुळे कायदा तुम्हाला माहिती असणं किती गरजेचं आहे ह्या व्हिडिओवरून तुम्हाला समजून येईल. आणि अशा पद्धतीचं हायकोर्टनं परत एक गोष्ट सांगितली की पोलिसांना कसं वागायचं कसं वागायचं याचं ट्रेनिंग आयुक्तांनी द्यायचंय, राज्य सरकारने पोलिसांना द्यायचं की सर्वसामान्य लोक तुमचे नोकर नाही, ते तुमच्याकडे आल्याच्या नंतर त्यांना कसं सॉफ्ट कॉर्नरनी बोलायचं, कशा पद्धतीने वागायचं याचं ट्रेनिंग त्यांना देणं गरजेचं आहे. ते सुद्धा त्या आदेशामध्ये आदेश हायकोर्टाने केलेलं आहे. हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं. धन्यवाद.